नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते लोकल आवक वीस क्विंटल कमीत कमी तेवीसशे सत्त्याऐंशी, सरसंद्र चोवीसशे सत्याहत्तर, जास्तीत जास्त सत्तावीसशे चोवीस रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद कमीत कमी पंचवीसशे, सरसंद्र सव्वीसशे एक्केचाळीस, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. आवक होती तीस क्विंटलची. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक चौदा क्विंटल कमीत कमी अठराशे पन्नास, सरसंद्र एकवीसशे, जास्तीत जास्त तेवीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक एकशे अडतीस क्विंटल कमीत कमी पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक तीनशे शहाऐंशी क्विंटल कमीत कमी पाच हजार दोनशे सतरा, सरसंद्र पाच हजार तीनशे पस्तीस, जास्तीत जास्त पाच हजार चारशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक तीनशे बावन्न क्विंटल कमीत कमी सात हजार अठ्ठ्याहत्तर, सरसंद्र सात हजार एकशे एक्क्याऐंशी, जास्तीत जास्त सात हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पंधरा आवक बावीस. तर मित्रांनो आवक दोनशे क्विंटलची जाते पंधरा. शेतमाल आहे तूर कमीत कमी सात हजार एकशे एक, सरसंद्र सात हजार दोनशे आठ, जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एक क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक नऊ क्विंटल कमीत कमी पाच हजार सहाशे पन्नास, सरसंद्र पाच हजार आठशे पस्तीस, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जात आहे पिवळा आवक आठशे सहासष्ट क्विंटल कमीत कमी अडतीसशे साठ, सरसंद्र तीन हजार नऊशे एकोणसत्तर, जास्तीत जास्त चार हजार अडुसष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.